नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या चॅनलवर Anapurna Marathi Chav. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल पावभाजी. पावभाजी ही अशी रेसिपी आहे की लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. आता रेसिपी तुम्ही बघणारच आहात. रेसिपी तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पावभाजीसाठी लागणाऱ्या आपण भाज्या घेतल्यात. हिरवा वाटाणा, गाजर, शिमला मिर्च, फ्लावर, बटाटा ह्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत. बारीक कट करून आपण घेतलंय कांदा, टमाटा आणि कोथिंबीर. भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण इथे घेतले कुकर, त्यात टाकले बटर आणि तेल, टाकली आहे जिरा पावडर. जिरा पावडरने भाजीला सुंदर सुगंध येतो आणि भाजी चविष्ट लागते. त्यात टाकू बारीक कट केलेला टमाटा आणि कोथिंबीर. कट केलेल्या भाज्या टाकल्यात. कुकरला भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊ. भाज्या शिजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकूयात. कुकरचे लीड लावून आपण 3 शिट्ट्या देऊन घेऊ, म्हणजे आपल्या भाज्या चांगल्या शिजतील आणि स्मॅशही चांगल्या होतील. भाज्या शिजताय तो पण आपण इथं फोडणी देऊ. इथे आपण कढईमध्ये मीडियम फ्लेम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण बटर टाकलंय, आता तेल टाकलंय, त्यात जिरं टाकलंय. जिरा फ्राय झालाय, कट केलेला कांदा टाकू. कट केलेली शिमला मिर्च टाकूयात. दोन्हीही फ्राय करून घेऊ. फ्राय झाले, कोथिंबीर टाकूयात. मिक्स करून घेऊ. आलं लसूण पेस्ट आपण आता टाकतोय, कारण की जर आधी टाकली तर ती करपण्याची शक्यता असते. आलं लसूण पेस्टने छान चव येते भाजीला. आलं लसूण फ्राय झालंय, लाल तिखट टाकलंय, पावभाजी मसाला टाकलाय, मिक्स करून घेऊ. आपल्या भाज्या आता शिजलेल्या आहेत, त्याला स्मॅशरने स्मॅश करून घेऊ. चांगल्या स्मॅश झाल्यात. थोडंसं पाणी टाकून अजून स्मॅश करून घेऊ. आता कढईमध्ये भाज्या टाकून देऊ. मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी टाकू, चवीनुसार मीठ, चांगलं एकत्र करून घेऊ. भाजी आपली तयार आहे. कोथिंबीरनी गार्निश करू. बघा किती छान दिसत आहे आपली पावभाजी. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवलाय, त्याच्यात थोडीशी भाजी आणि बटर टाकले. आपले पाव त्याच्यामध्ये आपण रोस्ट करून घेऊ. वरतून बटर लावू.
तयार आहे आपली टेस्टी आणि यम्मी पावभाजी. त्यावर आपण टाकलंय बटर आणि कोथिंबीर, सोबत घेतलाय लिंबू आणि कांदा. त्याशिवाय तर पावभाजी अपूर्ण आहे. तुम्ही पण बनवा अशी सोप्या पद्धतीने पावभाजी आणि त्याचा आस्वाद घ्या.